महात्मा गांधींच्या सविनय कायदेभंगाच्या लढाईला सुरुवात झाल्यानंतर या लढाईचं सगळ्यात जबरदस्त रूप पाहायला मिळालं ते महाराष्ट्रातल्या सोलापुरात. सोलापुरात तिथल्या लोकांनी अक्षरशः ब्रिटिश शासन उधळून लावलं आणि तीन दिवसांसाठी सोलापूर स्वतंत्र झालं. त्यानंतर ब्रिटिशांनी सोलापूर या शहरासाठी मार्शल लॉ पुकारला आणि हजारो तरुणांना अटक केली, लोकांना मारहाण केली. बंदुकीच्या जीवावर सोलापूरचा हा लढा मोडून काढण्यात आला आणि सोळा लोकांना या सोलापूरच्या सविनय कायदेभंगाच्या लढाईसाठी फाशीची शिक्षा देण्यात आली. या गोष्टीमुळे संपूर्ण भारतभर एक अभूतपूर्व असा आक्रोश पाहायला मिळाला. त्यात कॉलेजमध्ये शिकणाऱ्या काही तरुणांनी देखील ठरवलं की हे ब्रिटिश शासन आता मोडून काढण्यासाठी हातात बंदूक घ्यायला हवी आणि हाच विचार करून पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकणाऱ्या वासुदेव बळवंत गोगटे नावाच्या एका मुलानं फर्ग्युसन कॉलेजमध्ये ब्रिटिशांच्या मुंबई प्रांताच्या गृहमंत्र्यावर गोळ्या झाडल्या. नक्की काय काय घडलं आणि पुढं या गोळी झाडणाऱ्या मुलाचं काय झालं ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सोलापूरमध्ये या काळात जे हुतात्मे झाले त्यांच्या हुतात्म्याचा बदला घेण्यासाठी वासुदेव बळवंत गोगटे या मुलानं ध्यास घेतला की या सोळा जणांच्या फाशीला जबाबदार असणाऱ्या मुंबईच्या गृहमंत्र्याला म्हणजे अर्नेस्ट हॉटसन याला आपण संपवायचं. हा विचार करून वासुदेव बळवंत गोगटे आपल्या खिशामध्ये हॉटसनचा एक फोटो कायम ठेवत होते, कारण त्यांनीच नंतर सांगितल्यानुसार क्रांतिकारकांच्याकडून अनेक वेळा चुका व्हायच्या आणि चुकीच्या व्यक्तींची हत्या व्हायची. अशी होऊ नये म्हणून ते स्वतः हॉटसनचा एक फोटो आपल्या खिशात ठेवायचे. त्यांचा भाऊ हैदराबादला काम करत होता. ते तिथं हैदराबादला निजामाच्या राज्यात बंदूक मिळते हे कळल्यानंतर हैदराबादला गेले आणि तिथं जाऊन त्यांनी हैदराबादमधून दोन बंदुका मिळवल्या. त्यानंतर हैदराबादमध्येच अत्यंत गुप्तपणे बंदूक चालवण्याचा सराव केला आणि ते पुण्यात आपल्या कॉलेजला आले. बावीस जुलै एकोणीसशे एकतीसची तारीख होती आणि त्या दिवशी मुंबई प्रांताचे गृहमंत्री अर्नेस्ट हॉटसन आणि त्यांची पत्नी फर्ग्युसन कॉलेजच्या दौऱ्यावर आले होते. फर्ग्युसन कॉलेज हे महाराष्ट्रातले एक अत्यंत महत्त्वाचं कॉलेज होतं. कॉलेजचे प्राचार्य जी एस महाजनी त्यांना संपूर्ण कॉलेज दाखवत होते. ही बातमी जेव्हा गोगटेंना समजली त्यावेळी त्यांनी आपल्या पुस्तकामध्ये बंदूक ज्या पद्धतीनं बसू शकते त्या पद्धतीनं एक कट तयार केला, त्यामध्ये बंदूक बसवली आणि आपलं पुस्तक घेऊन ते फर्ग्युसन कॉलेजच्या गेटवर सिक्युरिटीमधून पार करून आत गेले. ते फर्ग्युसन कॉलेजचे विद्यार्थीच होते. त्यावेळी त्यांचं वय होतं एकोणीस आणि त्यांना माहिती होतं की फर्ग्युसन कॉलेजच्या लायब्ररीमध्ये हॉटसन नक्की व्हिजिट करणार, म्हणून ते लायब्ररीमध्ये आपल्या जागेवर जाऊन पुस्तक वाचत बसले. त्यानंतर गृहमंत्री हॉटसन, त्याची पत्नी आणि जी एस महाजनी हे तिघे जण आणि त्यांचे काही सिक्युरिटी गार्ड्स हे सगळे फर्ग्युसन कॉलेजमधल्या लायब्ररीत आले. लायब्ररीमध्ये काही पुस्तकं पाहत असताना अचानक शांतपणे बसलेले गोगटे उभे राहिले आणि त्यांनी पुस्तकातलं पिस्तूल काढलं आणि फक्त तीन ते चार फुटावरून गृहमंत्री हॉटसन याच्या छातीवर गोळी झाडली. पहिलीच गोळी बरोबर हॉटसनच्या हृदयाचा ठाव घेईल अशा पद्धतीने मारली होती. दुसरी गोळी मात्र चुकली. तेवढ्यात सिक्युरिटी गार्ड्सनी गोगटेंच्यावर झडप घातली आणि त्यांच्या हातातून बंदूक काढून घेतली आणि त्यांना कैद केलं.
पण दुर्दैवानं गोगटेंनी झाडलेली गोळी बरोबर हॉटसनच्या छातीवर जरी हादळली असली तरी त्यावेळी हॉटसनच्या वरच्या खिशामध्ये एक पॉकेट बुक होतं, ज्याचं कव्हर मेटलचं होतं, म्हणजे धातूचं होतं. जसं आपण अगदी चित्रपटात पाहतो तशा पद्धतीने ही घटना घडली. त्याच्या खिशातल्या त्या मेटल कव्हरच्या पॉकेट बुकमुळे गोळी छातीतून आरपार गेली नाही आणि अर्नेस्ट हॉटसन जिवंत राहिला. त्यानंतर लायब्ररीमधले इतर तरुण देखील उभे राहिले. त्यांनी गोगटेंच्या कृत्याला पाठिंबा दर्शवणाऱ्या घोषणा दिल्या. ज्यावेळी हॉटसन आणि त्याची पत्नी फर्ग्युसन कॉलेजमधून अत्यंत सुरक्षा व्यवस्थेत बाहेर पडत होते, त्यावेळी देखील फर्ग्युसन कॉलेजचे शेकडो विद्यार्थी एकत्र आले आणि त्यांनी ब्रिटिश प्रशासन मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. हॉटसन सही सलामत बाहेर पडले. त्यानंतर वासुदेव बळवंत गोगटेंच्यावर ट्रायल चालवण्यात आली आणि सप्टेंबर एकोणीसशे एकतीस मध्ये त्यांना आठ वर्षे सक्त मजुरीची शिक्षा देण्यात आली. त्यांच्या हातून कोणाचीही हत्या घडली नव्हती, त्यामुळं त्यांना फाशीची वगैरे शिक्षा देण्यात येणार नव्हती. त्यांना हत्येचा प्रयत्न करण्याच्या कलमाखाली शिक्षा देण्यात आली. त्यानंतर बेळगावच्या कारागृहामध्ये गोगटेंची रवानगी झाली. पुढचे सहा वर्ष ते बेळगावच्या कारागृहात राहिले. त्यानंतर काँग्रेसचे तत्कालीन नेते के एम मुन्शी बेळगावच्या कारागृहात जाऊन त्यांना भेटले. एकोणीसशे सदतीस साली संपूर्ण भारतभर ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये काँग्रेसची सरकार आली. महाराष्ट्रात म्हणजे मुंबई स्टेटमध्ये काँग्रेसचं सरकार सत्तेत आल्यानंतर अशा प्रकारे तुरुंगात असलेल्या अनेक कैद्यांना सोडवण्यासाठीचे प्रयत्न करण्यात आले. त्यावेळी के एम मुन्शी यांनी गोगटेंची भेट घेतली आणि ब्रिटिश शासनाला विनंती केली की त्यांनी गोगटेंची कारागृहातून सुटका करावी. पण ब्रिटिशांनी अशा प्रकारे सुटका करायला नकार दिला. तेव्हा के एम मुन्शी यांनी ब्रिटनमध्ये जाऊन राहिलेल्या आणि तेव्हा रिटायर झालेल्या अर्नेस्ट हॉटसन याला पत्र लिहिलं आणि त्यालाच विचारलं की वासुदेव बळवंत गोगटेंनी तुमच्यावर गोळीबार केला होता, त्यांची सुटका आता करायला तुम्हाला काही हरकत आहे का? त्यावेळी हॉटसन यानेच सांगितलं की मला आता काहीही हरकत नाही, गोगटेंची सुटका करा. त्यानंतर मग मुंबईचे तत्कालीन गव्हर्नर असलेल्या ब्रेबॉर्न यांनी गोगटेंची सुटका करण्याचे आदेश दिले आणि त्याप्रमाणे गोगटे कारागृहातून एकोणीसशे सदतीस साली बाहेर पडले. गोगटेंची तुरुंगातून सुटका झाल्यानंतर एक विशेष गोष्ट घडली, ती म्हणजे अर्नेस्ट हॉटसन याने गोगटेंना एक पत्र लिहिलं आणि त्याचबरोबर एक शंभर रुपयांचा चेक देखील पाठवला. त्या पत्रामध्ये हॉटसन यानं गोगटेंना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या होत्या आणि म्हटलं होतं की मला तुमच्याबद्दल कोणताही राग नाही, तुमच्याबद्दल कोणताही द्वेष माझ्या मनात नाही आणि तुमच्याही मनात माझ्याबद्दल असा द्वेष नसेल अशी मी अपेक्षा करतो. गोगटेंनी त्यांनी दिलेला शंभर रुपयांचा चेक आपल्याजवळ ठेवून घेतला आणि त्यांना उलट पत्र लिहून सांगितलं की तुम्ही दिलेल्या शंभर रुपयांच्या चेकचा मी सदिच्छा म्हणून स्वीकार करतो. पुढे हेच वासुदेव बळवंत गोगटे हे एक महत्त्वाचे वकील झाले, हिंदू महासभेचे पुण्यातील महत्त्वाचे नेते झाले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली ते बॉम्बे स्टेट लेजिस्लेचरमध्ये विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेते म्हणून काम करत होते. पुण्याचे नगरसेवक म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलं. पुढे जाऊन ते पुणे महानगरपालिकेचे महापौर देखील झाले. फर्ग्युसन कॉलेजच्या लायब्ररीत जर तुम्ही आजही गेलात तर त्या लायब्ररीमध्ये ज्या ठिकाणी वासुदेव बळवंत गोगटे बसले होते आणि ज्या ठिकाणी उभं राहून त्यांनी हॉटसनवर गोळ्या झाडल्या त्या जागेवर आज एक त्या गोष्टीची आठवण म्हणून फलक लावण्यात आलाय. तो तुम्ही आजही पाहू शकता. आम्ही स्क्रीनवर त्याचा फोटो देतोय. अतिशय ऊर भरून येणारी एक ऐतिहासिक घटना आहे. तुम्ही जर कधी फर्ग्युसन कॉलेजमध्ये गेला तर या जागेला जरूर भेट द्या. पुढच्या काळात वासुदेव बळवंत गोगटे यांची ओळख पुण्यामध्ये हॉटसन गोगटे अशी झाली. अनेक लोक त्यांना हॉटसन गोगटे याच नावानं ओळखायचे. एकोणीसशे सत्तरच्या दशकापर्यंत ते पुण्यातच राहत होते. वासुदेव बळवंत गोगटेंची ही गोष्ट तुम्हाला माहिती होती का ते आम्हाला अगोदर सांगा. आणि जर तुम्हाला माहिती नसेल तर ही गोष्ट तुम्हाला आवडली का? अशा प्रकारच्या इतर गोष्टी तुम्हाला भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या संबंधित ऐकायला आवडतील का, तर तेही आम्हाला सांगा. म्हणजे आम्ही जास्तीत जास्त अशा प्रकारच्या घटना तुमच्यासाठी घेऊन येऊ. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.